पुणे महाराष्ट्राचं सांस्कृतिक हृदय, पण या शहराच्या चमकदार रस्त्यांखाली दडलेलं आहे एक काळं जग, गुन्हेगारीचं, पैशांचं आणि सत्तेचं. आणि त्या काळ्या जगातील एक मोठं नाव म्हणजे निलेश घायवळ. एका रात्री एका उद्योजकाच्या फोनवर व्हॉट्सअप कॉल येतो. स्क्रीनवर दिसतं अननोन नंबर. समोरून आवाज येतो, सावंतांचं नाव घेतोस? दुकान बंद ठेव, नाहीतर परिणाम भोगशील. हा आवाज होता पुण्यातील मोस्ट वॉन्टेड गुंडाचा, निलेश घायवळचा. आणि त्या एका कॉलनं पुन्हा एकदा पुणे हादरलं. निलेश घायवळ कोथरूड परिसरात वाढलेला एक तरुण, पण लहानपणापासूनच गुन्हेगारीच्या वाटेवर. चोरी, मारहाण, सुपारी आणि हळूहळू त्याचं नाव स्थानिक गुंडांच्या यादीत येऊ लागलं. पोलिसांनी अनेकदा अटक केली, पण तो प्रत्येक वेळी सुटला. काही वेळा पुराव्याअभावी, तर काही वेळा राजकीय पाठिंब्यांमुळे. घायवळला काही होत नाही रे, वरच्या लोकांचा हात आहे त्याच्यावर, असा चर्चेचा सूर पुण्याच्या गल्लीबोळात होता. दोन हजार एकोणीसमध्ये घायवळनं ठरवलं देशाबाहेर जायचं, पण गुन्हेगारी रेकॉर्ड असताना पासपोर्ट कसा मिळवायचा? त्याने वापरली जुनी युक्ती, बनावट कागदपत्र. पत्ता बदलला, आधार कार्डवरील नवीन ठिकाण टाकलं अहिल्यानगर, आणि त्याचं आडनावही थोडंफार बदललं. घायवळऐवजी गेवाल. या छोट्याशा स्पेलिंगनं पासपोर्ट कार्यालयाला गोंधळात टाकलं आणि अर्ज मंजूर झाला आणि त्याला मिळाला तात्काळ पासपोर्ट. पोलीस तपासात समोर आलं की त्याच्यावर तेरा गंभीर गुन्हे दाखवलेले आहेत, पण अहिल्यानगर पोलिसांनी त्याला दिलं होतं पॉझिटिव्ह व्हेरिफिकेशन. आता प्रश्न असा, गुन्हेगाराला पासपोर्ट कसा मिळाला आणि कोण होतं त्या फाईल मागचे खरे हात? घायवळनं खोटं पत्ता दाखवून पासपोर्ट मिळवला आहे आणि आम्ही त्याचा पासपोर्ट रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, असं अमितेश कुमार, जे पुणे पोलीस आयुक्त आहेत, त्यांचं म्हणणं आहे. पासपोर्ट मिळाल्यावर घायवळने थेट उड्डाण घेतलं. कुठे गेला? काहींचं म्हणणं तो लंडनमध्ये आहे, तर काहींच्या मते स्वित्झर्लंडमध्ये. पोलिसांनी त्याच्यावर लुकआउट सर्क्युलर जारी केलं, पण आजही घायवळ कुणाच्या हाताला लागत नाही. घायवळच्या टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली. त्यांची दहा बँक खाती गोठवली गेली, काही वाहने देखील जप्त झाली आणि त्याच्या कुटुंबातील पासपोर्ट चौकशीला सुरुवात झाली. पण त्याच्या गैरहजेरीमुळे सगळंच अडकून बसले. घायवळसारख्या गुंडांमुळे सामान्य नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली. व्यावसायिक, स्थानिक राजकारणी आणि अगदी पोलीस अधिकारी सुद्धा त्याच्या नावाने घाबरतात. सावंतांचं नाव का घेतोस या एका वाक्याने सत्तेच्या गल्लीबोळात गप्पा रंगल्या. यामागे कोण सावंत, कुणाचं राजकीय छत्र आहे? घायवळच्या फाईलमध्ये फक्त गुन्हे नाहीत, तर राजकीय नावांची देखील नोंद आहे. त्याच्या संपर्कात असलेले काही प्रभावशाली लोक आता पोलिसांच्या रडारावर आहेत. कारण हा फक्त गुन्हेगाराचा नाही, तर संपूर्ण व्यवस्थेचा खेळ आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत, पण प्रत्येक वेळी निलेश घायवळ जणू दोन पाऊल पुढेच असतो. पत्ता बदलतो, नाव बदलतो, पण गुन्ह्यांच्या सावली कायम त्याच्यासोबत असते. त्याच्या एका संवादामध्ये तो म्हणतो, मी कुठं आहे हे विचारू नकोस, मी नेहमी इथंच असतो, सावल्यांमध्ये. घायवळचा पासपोर्ट रद्द झाला. पोलीस त्याला परत आणण्यासाठी केंद्र सरकारशी संपर्कात घेत आहेत.
पण तो खरोखर कुठे आहे, लंडन की स्वित्झर्लंड, हे पुढील अध्यायात समजेलच. तर मित्रांनो, ही होती पुण्याच्या सर्वात कुख्यात गुंडाची कहाणी, निलेश घायवळ. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे? तो पकडला जाईल का, की पुन्हा एकदा सिस्टीमला चकवेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.